सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी मुंबई गोवा हा महामार्ग पूर्ण करण्याचा संकल्प केला असून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांना चांगलीच जोड मिळाली आहे. महामार्गावरील पळस्पे फाटा, गडबगाव, लोणेरगाव, रेपोली गाव येथे नवीन 3 पद्धतीने खड्डे बुजवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. कशेडी बोगद्यातील दोन्ही टनेलची पाहणी करून हे दोन्ही बोगदे 3 सप्टेंबर पूर्वी जाण्यासाठी आणि येण्यासाठी खुले करण्यात यावे असे निर्देश दिले. गणेशोत्सव हा कोकणातला मोठा सण. नोकरी धंद्यासाठी मुंबईला असणारे लाखो चाकरमानी गणेशोत्सवात कोकणामध्ये जातात. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड कोंडी होत असते. या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये म्हणून गणेशोत्सवादरम्यान मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांना प्रवेश बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी हा महामार्ग पूर्ण करण्याचा संकल्प केला असून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांना चांगलीच जोड मिळाली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेची दखल घेऊन या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याची सूचना संबंधित प्रशासकीय यंत्रणेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. त्यानुसार या महामार्गाचा त्यांनी स्वतः दौरा करून केलेल्या कामाची पाहणी केली. तसेच 3 सप्टेंबर पूर्वी हे खड्डे बुजवून येणाऱ्या गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुरळीत व्हावा अशा सूचना दिल्या. मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणीसाठी स्वतः मुख्यमंत्री रस्त्यावर उतरलेले पहिल्यांदाच दिसून आले. महामार्गावरील पळस्पे फाटा, गडबगाव, लोणेरगाव, रेपोली गाव येथे नवीन 3 पद्धतीने खड्डे बुजवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. यात geopolymer, geo casting, rapid quick setting polymer, M16 आणि त्यांचे प्रीकास्ट केलेले रस्त्यांचे पॅचेस वापरून हे खड्डे बुजवण्यात येणार आहे. या प्रीकास्ट कॉन्क्रीट पॅचेस वापरून रस्ता तयार करण्याचे प्रात्यक्षिक रेपोली गावातील खराब रस्त्यांवर दाखवण्यात आले. त्याची एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. तसेच अधिकारी आणि स्थानिकांशी चर्चा करून अन्य समस्या जाणून घेतल्या. तसेच इंदापूर, लोणेर येथे रस्त्यांची कामे आणि अंडरपासची कामे अर्धवट ठेवल्यामुळे ज्या नागरिकांचे जीव गेले त्यासाठी सदर कंत्राटदारांना जबाबदार धरून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश रायगड जिल्हाधिकाऱ्यांना दिले. त्याचप्रमाणे कशेडी बोगद्यातील दोन्ही टनेलची पाहणी करून हे दोन्ही बोगदे 3 सप्टेंबर पूर्वी जाण्यासाठी आणि येण्यासाठी खुले करण्यात यावे असे निर्देश दिले. तसेच एका बोगद्यातील रस्ता लवकर सुरू करण्यासाठी प्रीकास्टिंग पद्धतीचा वापर करावा असेही निर्देश दिले. 5 सप्टेंबर मध्यरात्री 12 ते 8 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत ही बंदी असणार आहे. तसेच 5 ते 7 दिवसांच्या गणेश मूर्तींचे विसर्जन आणि गौरी विसर्जनानंतर परतीच्या प्रवासासाठी 11 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजल्यापासून 13 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजेपर्यंत अवजड वाहने बंद असतील. अनंत चतुर्दशी नंतर 17 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 18 सप्टेंबर रोजी 8 वाजेपर्यंत अवजड वाहने महामार्गावर असण्यास बंदी असणार आहे. मुख्यमंत्र्यांनी महामार्गाच्या विषयात यावर्षी जातीनिशी लक्ष घातले आहे. त्यामुळे या महामार्गावरून गणेश भक्तांचा प्रवास कसा होतो याची उत्सुकता लागली आहे.